साईबाबांच्या आशीर्वादाने ही जी, जी काही मला ताकद मिळाली त्यातून एवढं मोठं कार्य संपन्न करता आलं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी जो विश्वास माझ्यावर त्यानिमित्त टाकला होता त्यांच्या सहकार्यानं सातत्या त्यांच्या दे मार्गदर्शनामुळे हे मराठी बांधवांचं अनेक दिवसाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करता आलं मला या निमित्तानं आमचा हा मराठ्यांचा योद्धा जो आहे मान्य जयरंग्य पाटील यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करायचं आहे अतिशय निस्वार्थी आणि त्यांनी हे आंदोलन चालवलं आणि एकच मनामध्ये त्यांची भावना होती की समाजाला न्याय मिळाला पाहिजे कोणत्या अन्याय समाजावर अन्याय करून हा मिळाला मिळावा अशी अजिबात भूमिका नव्हती आणि तीच भूमिका हा निर्णय करताना मान्य मुख्यमंत्र्यांनी समोर ठेवली होती आणि मला वाटतं या सगळ्या निर्णयाचं जे श्रेय आहे ते मी दोन व्यक्तींना देईल एक मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दुसरं मान्य जयरंगे पाटलांना

न्यायालयाची भूमिका महत्वाची होती आणि त्यापेक्षाही या लोक न्यायालयामध्ये समोर जाताना आपल्याला आपल्या हातून काही चांगलं काम झालं झालं पाहिजे आणि त्याला यश मिळालं पाहिजे हीच खरं मनामध्ये भावना होती पण दडपण प्रचंड होते ज्यावेळी आंदोलक ज्यावेळी आंदोलक मुंबईतून बाहेर पडले त्यानंतर मुंबई पोलिसांनी अनेक कारण देत काही ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत या गुन्ह्यासंदर्भात पुढे काय प्रक्रिया होती जाएवड़ी आंदोल, जाएवड़ी नाही आता ही एक, एक पोलिसांच्याकडून होणारी प्रक्रिया ही असतेच आहे आता आपण आंदोलनाच्या निमित्ताने जेवढे गुन्हे दाखल झाले होते काही गंभीर स्वरूपाचे ते काही आपण त्याच्यात म्हणजे उदाहरणार्थ पब्लिक प्रॉपर्टीचा लॉस आहे डॅमेज आहे ते बघून बाकी सगळेच गुन्हे मागे घ्यायचा आपण निर्णय केलेला आहे त्यात हे सुद्धा गुन्हे मागे घेण्यात देखील मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे काहीतरी आचारसंहिता अशा पद्धतीने मुंबई ठप्प होते अनेक त्रास जो आहे मुंबईकरांना सहन असं असं हे स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी मुंबईकरांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे मला सुद्धा हीच दिलगिरी व्यक्त करताना पण अतिशय उत्तम प्रकारे मग जे मुंबई प्रशासना महापालिकेचं प्रशासन असेल पोलिसांचं प्रशासन असेल जे जे या सगळ्या व्यवस्थेमध्ये होते त्यांनी या मराठी बांधवांच्या साठी अतिशय चांगलं सहकार्य केलं थोडी गैरसोय होते मला वाटतं इतकं उत्तेजित होण्याचे कारण नाही आहे भावना समाजाच्या आणि समाजाच्या रस्त्यावर आल्यानंतर मग कुठे यायचं त्यासाठी मुंबई ठप्प झाली आहे मुंबई मराठी माणसाची आहे मराठी माणसाच्या मुळे मुंबईत ठप्प झाली हे वाग काय जे ओबीसी नेते म्हणतात की ओबीसी आरक्षणाला धक्का लागलेला नाही आंदोलन अध्यापाई आहे नाही असं आहे ना की ओबीसीचं जे आंदोलन सध्या नागपूरमध्ये सुरू आहे मला बबनराव तायवाडेजींचं खरं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली की ह्या निर्णयामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ना आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांची तीच भूमिका आहे पहिल्यापासून मी वेळोवेळी सांगत आलेलो आहे की कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण आता हे पाऊल टाकलेलं आहे मला वाटतं अधिक त्याचं खरं व्यवस्थित विचार होण्याची आवश्यकता आहे मा माझ्या निमित्तानं भुजबळ साहेबांना विनंती आहे आपण मला वाटतं एक ज्येष्ठ नेत्या राज्याच्या अतिशय या राज्याच्या सगळ्या सामाजिक परिवर्तनामध्ये एक मोठी भूमिका त्यांनी बजावलेली आहे त्यामुळे त्यांनी मला वाटतं मराठा समाजाचा समाजासाठी हा निर्णय करताना त्यांची ही जी काही भावना आहे की ओबीसीवर अन्याय करण्यात झालेला आहे तो अजिबात नाही त्यांनाही माझी विनंती का आपण मला वाटतं आमची या सगळी भूमिका समजून घेण्याची आंदोलनाच्या माध्यमातून टार्गेट करण्याचा असा अजिबात काही नव्हतं मला मान्य देवेंद्रजींचं आणि मान्य फडण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मान्य उपमुख्यमंत्री मग एकनाथ शिंदे असतील मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा असतील या सगळ्यांच्या विचारविरोमुळे सातत्यान आमचा सुरू होता मला वाटतं त्यामुळेच आम्हाला हे पाऊल आपल्या पुढे आपल्याला पुढे जाता आलं नेमकं टीका पण होते प्रत्येक समाजासाठी अशी उपसमिती नाही असं आहे की जे काही समज गैरसमज असतात कोणत्याही राज्य राजकीय व्यवस्थेमध्ये मला वाटतं आपण काही इथे लोकांच्या भावनेचा अनादर करण्यासाठी काम करत नाही आता मराठा बांधवासाठी आपण काम केलंय त्यासाठी समिती मंत्रिमंडळाची नेमली माझ्या अध्यक्षेखाली तसं मान्य मुख्यमंत्र्यांनी जो काही उभी समाजामध्ये काही गैरसमज झाला असेल त्यासाठी एक हायपॉवर कमिटी नेमली की ठीक आहे तुमच्या काही काही तुमच्या काही भूमिका असतील तर तुम्ही त्या तुम समितीकडे मांडाव्यात म्हणजे हे अधिक त्याला व्यापक स्वरूप देऊन राज्यामध्ये सद्भावनेचं वातावरण टिकावं वा हे खरं मान्य मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे पन्नास वर्षापूर्वीचा प्रश्न सुटलेला आहे पाटील पण आहे आहे मात्र मराठी नेते जे आहेत काही त्यांना शंका असे माझी मराठा नेत्यांना ने माझी विनंती आहे की तुम्ही शंका काय घेता खरं म्हणजे आज अपेक्षा होती की प्रत्येक मराठा नेत्याने ज्या मी पाहतो माध्यमातून जे विचार मांडतात त्या खरं त्या आंदोलनामध्ये यायला पाहिजे होत तिथं भूमिका मांडायला पाहिजे बंद खोलीत बसून भूमिका काय मांडा तुम्ही तुम्ही काही लाखाचे मोर्चे काढा तुम्हाला भूमिका मांडली नसेल तुम्ही लोकांसमोर जा सरकार काय सरकारची चूक झाली काही आमची काही पाटलांची काही चूक झाली का असं बंद खोले फक्त विचार मांडत राहायचे आणि लोकांची दिशाभूल करू नये त्यांनी एवढी माझी त्यांनी विनंती आहे आणि इतकं मोठं व्यासपीठ होतं ना ठीक आहे ते जयरंगे पाटलांनी एक मोठं व्यासपीठ निर्माण करून दिलं होतं आमच्या सगळ्या मराठी बांधवांना प्रत्येकाला संधी होती भूमिका मांडायची आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाच माझी सगळे आमचं जे पाच दिवसाच्या प्रक्रियेमध्ये कुठेही हे जे आज वेगवेगळे भूमिका मांडतायत त्यांनी आमच्या आमच्या समितीकडे संपर्क केला के नाही आमची उपसमिती आहे कामाला मांडायचं आहे आमची भूमिका ऐकून घ्या आता निर्णय झाल्याच्या नंतर तुम्ही जर बोलणार असाल तर मला वाटतं ते मराठा बांधवांचं तुम्ही आव्हान करता असं माझं मत लक्ष्मण हाके जे आहे ते त्यांनी जी आर फाडला आणि बीडमधून देखील आता ते ओबीसी आंदोलन जे आहे ते उभं करतायत कसं बघता लक्ष्मण मला तेच सांगायचं बऱ्याच वेळा मी हाके लक्ष्मण हाकेने यापूर्वी सांगितलं अरे समाज बांधवांचे निर त्या ठिकाणी भावनेचा आदर होतो त्याचं तुम्ही स्वागत केलं पाहिजे ना आतापर्यंत सगळे आरक्षण आरक्षण देताना कोणत्याही समाजा आरक्षण देताना कधी मराठी बांधून आक्षेप घेतला का विरोध केला का नाही ना आणि तुम्हाला जर असं भीती वाटत असेल की आरक्षण तुमच्या आरक्षण काय धक्का लागतोय भेटा ना तुम्ही राज्याचे प्रमुख मान्य मुख्यमंत्री महोदय इतके सकारात्मक विचार करताय त्यांना भेटा त्यांच्याकडून समजून घ्या भूमिका काय आहे ती मला भेटा मी समजून सांगायला तयार आहे असे या आंदोलनाच्या नावाखाली आपल्या स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्याचा आता काही पुराणे धंदा बंद केला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे सदावरती जे आहे ते तुमच्यावर व्यक्तिगत टीका करताना बघतायत जे हल्ला झाला दा, ते पोलिसांवर झाला होता त्यामुळे तुम्ही ते गुन्हे रद्द करू शकत नाही आणि ओबीसी आरक्षणातून काहीच मिळालेलं नाही मराठ्यांना असं देखील ते म्हणत नाही मला वाटतं काय आपल्याकडे आता काय फुकट सल्ला जाणारे फाटोक तयार झाले आहे था जे बोलतात ते ऐकायचं आपण शेवटी असं आहे व्यक्ती स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला काही म्हणजे एक मनोरंजन म्हणून सुद्धा कधी कधी त्याचा उपयोग होतो ह्या सगळ्या तणाव कमी करण्यामध्ये नाराजी असं मी पूर्ण ते ज्येष्ठ नेते आहेत स्वतः मान्य प्रधान मान्य मुख्यमंत्री मोदी त्यांच्याशी बोलतायत आणि निश्चितपणे मला खात्री आहे की असा प्रगल्भ नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं ते त्यांचा गैरसमज दूर करण्यामध्ये आम्हाला देश मिळतो